तर मित्रांनो, कसं काय वाटतंय केरळ? बऱ्याच जणांना खूप त्रास झाला, कारण मी न सांगता आलो होतो मित्रांना पण आणि घरच्यांना पण. इथं मी एन्जॉय करत होतो आणि तिकडं ते शिव्या घालत होते, हा आम्हाला न सांगताच जातो. असू दे, अशाच ट्रिप करायच्या असतात मित्रांनो. मग मस्तपैकी या नावेतून आम्ही पल्ल्याड जात होतो. पल्ल्याड जाण्यासाठी अशी नाव तिथे वापरली जाते, समजलं का? हे पहा, हा आमचा काठ येत होता जवळजवळ, आमचा किनारा जवळजवळ येत होता आणि त्यामध्ये इतक्या गाड्या होत्या. आणि सूर्याबाईचं दर्शन झालं ना, संध्याकाळी सूर्याबाई असा मस्त दिसत होता. इतक्यात आमचं पार्किंग एरिया आला आणि आमचा जो नाववाला भाऊ आहे ना, तो हुडकू लागला की गाडीला पार्क करतात तशी नाव कुठं पार्क करायची, आणि त्यानं बरोबर पार्क केली, त्यानं केली पार्क. आणि मग आम्ही उतरलो खाली आणि गेलो रोडवरून सरळ बसच्या दिशेने. विचारत विचारत बसच्या दिशेने गेलो. तिथं गेल्यानंतर लक्षात आलं, अरे तुम्हाला तर हे दाखवायचंच राहिलं होतं ना. ज्या किनाऱ्यावर आम्ही नावमध्ये बसलो होतो त्या किनाऱ्याचं वैशिष्ट्यमध्ये तिथलं हे परंपरागत मासेमारी पद्धत ही पहा. जवळपास 200 वर्षापेक्षा जास्त ही पद्धत सुरू आहे म्हणे तिथे परंपरागत मासेमारी. तिथून आम्ही मस्तपैकी चहा प्यायला गेलो किनाऱ्यावर. समुद्र किनाऱ्यावर बसून चहा पिण्याची मजा आहे ना, विषयच हार्ड. तवर आमच्या मित्राला हुक्की आले की घरातल्या बारक्या पोरग्याला काहीतरी घ्यायला पाहिजे. त्यानं ही नाव निवडले. मी म्हटलं तू समुद्रावर आलास म्हणून नावच घे. हे एवढं मोठं मोठं कंटेनर बघून गंजल्यालं मला काय सुचना, म्हणून मी बाजारात फेरफटका मारत होतो. इतक्यात त्या बाजारात मला असं काय काय नवीन वस्तू दिसल्या की केरळमध्येच तयार होणाऱ्या आणि बाहेरच्या लोकांना मस्त वाटणाऱ्या शोपीसच्या वस्तू, विशेषतः महिला वर्गासाठी भरपूर साऱ्या पर्स. त्यामुळं मी घरातल्या कोणालाही फोन केला नाही, नाहीतर ही पर्स आण, हे आण, ते आण हे सुरू झालं असतं. गपगुमान बघितलं, शूटिंग केलं आणि तिथनं कल्टी मारायचा निर्णय घेतला. हे बघा, ही तर जुन्या पिक्चरात आम्ही विलनच्या तोंडात बघितलं होतं. अशोक सराफच्या तोंडातसुद्धा ही पाईप होती मराठी पिक्चरात. त्याच्यानंतर वळला मोर्चा मासेमारीकडे. मासेमारी करून आणलेले हे ताजे ताजे मासे खायचे होते, पण घेऊन जाऊन करणार कोण स्वयंपाक? त्यापेक्षा हॉटेलातच बरं. इथं खेकडे बुवा तर निवांत होते. एवढं खेकडं होतं की गावाकडे शाळेत असताना वड्यात पकडलेलं खेकडं आठवलं. त्यामुळं वड्यात खेकडं पकडताना एवढे साईजचं खेकडं मात्र वड्यात नसायचं, हे मात्र खरं. त्यानंतर जरा फेरफटका मारला तिथल्या एरियाचा. ही बडी बडी, ही बडी बडी, एवढी मोठी मोठी हॉटेल बघून आयला म्हटलं इथं किती भाडं असेल, आम्ही तर साधी माणसं 300 400 500 रुपयाच्या रूममध्ये राहणारी, एवढ्या मोठ्या हॉटेलात.
नक्कीच म्हटलं परदेशी पर्यटक असणार आणि मी जे म्हटलं ते खरं ठरलं. इथं परदेशी पर्यटकांचा भरणा ढीगभर होता आणि त्यासाठी हा एरिया फेमस आहे. हा रोडच, या 3-4 गल्ल्या आहेत आणि तिथं अशा मोठ्या मोठ्या तुम्हाला बिल्डिंग्स दिसतील, जी जुन्या पद्धतीची घरं वाटतील तुम्हाला, पण ॲक्च्युली ते आहेत तिथली हॉटेल्स. आणि अशी लुंगीची स्टाईल वाटेत दिसली की मन समाधान व्हायचं की आपण पण ही लुंगी घ्यायची आणि ही लुंगी घालायची, नक्कीच घालायची. अशा या रोडवरून फेरफटका मारला. रात्रीचा मस्त माहोल होता तिथं, फॉरेनर्स फिरत होते. मी आणि माझा मित्र पण फिरत होतो, पण कुठल्याही हॉटेलात चहा घ्यावासा वाटलं नाही. शेवटी आम्हाला कटिंग साध्या गाड्यावरचाच चहा आवडतो, त्यामुळं हा नुसता फेरफटका मारला. जरा इकडं तिकडं बघितलं, रोषणाई बघितली, हॉटेल्स बघितली, चौकशी केली आणि फेरफटका मारून परतायचं ठरवलं. त्यामुळे तुम्हीच सांगा, तुम्ही अशा मोठ्या मोठ्या हॉटेलला कुठं भेट दिला असाल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. हे बघा, हे मामा लुंगी मस्तपैकी नेसून पुन्हा आपल्या कामाला निघाले होते. गोव्यामध्ये अशी मोठी मोठी हॉटेल खूप आहेत आणि गोव्यामध्ये पणजीमध्ये किंवा इतर एरियात अशी रोडसुद्धा आहेत. त्यामुळे मला जरासा फील हा गोव्याचा वाटला आणि नक्कीच हा गोव्याचाच फील होता, कारण परदेशी पर्यटकांचा भरणा अशा ठिकाणी जास्त असतो. त्यांना हे त्यांच्या सोयीनुसार चांगलं असतं. आपल्याला जरी महाग वाटत असले तरी डॉलर आणि रुपयाचं कंपॅरिझन करा ना भाऊ, मग तुम्हाला समजेल ते का इथे येऊन राहतात. तसं नाही, अर्थकारण आहे त्यातलं मोठं. त्यामुळे इथं आम्ही फेरफटका मारला, तुम्हाला जरा दाखवूया म्हटलं या एरिया. केरळमध्ये अशी पण काही ठिकाणं आहेत जिथं निवांत तुम्ही बसून चहा पिऊ शकताय, राहू शकताय, परदेशी पर्यटकांना भेटू शकताय, त्यांच्यावर बोलू शकताय. पण त्यासाठी तुम्हाला इंग्लिश आलं पाहिजे ना भाऊ. नाहीतर तू जर मराठीत बोलू लागला तर त्या समोरच्यानं काय बघत बसायचं का तुझा चेहरा. त्यामुळं आम्ही पण ते धाडस केलं, पण जास्त काही केलं नाही, कारण ते जर फ्लुएंट इंग्लिश बोलायला लागलं तर अंगलट येईल ना आमच्या. आम्ही या हॉटेलातलं बाहेरनंच फक्त शूटिंग घ्यायचा प्रयत्न केला, जेवढा जमला तेवढा तुमच्यासाठी मी टाकतो. इथं वस्तू पण चांगल्या होत्या. पुढं गेल्यानंतर एक परदेशी कुटुंब दिसलं लहान मुलांसोबत आणि त्या बहुतेक लहान मुलगा रडत होता वाटतं, तर त्या महिलेनं आपलं ते लहान मुलगा नवऱ्याच्या हातात दिला होता आणि ती फिरत होती आणि इतके भारी गोड गोंडस असं ते बाळ होतं. त्यामुळं आणि त्या लहान मुलांना घेऊनसुद्धा ते एवढ्या लांब येऊन पर्यटन करतात, एवढं धाडस दाखवतात, हे आश्चर्य वाटलं मला बघून. आणि आपल्याला इकडं जायचं झालं, तिकडे झालं तर ते घरच्यासनी विचारा, घरचे काय म्हणतील, हे आपलं असतं. हे बघा, आता इथून या अशा 4-5 गल्ल्या आहेत, जाईल तिथे तुम्हाला गल्ल्याच दिसतात आणि मोठं रोड आहेत, गाड्या पण भरपूर लावल्या होत्या आणि लोकं पण भरपूर होती. म्हणजे विशेषतः सायकलवरनं फिरणाऱ्यांचं प्रमाण जास्त होतं. जशा टू व्हीलर होत्या या चांगल्या चांगल्या रॉयल एनफिल्ड जुन्या गाड्या, तसंच तिथं सायकली पण होत्या. म्हणजे सायकल प्रेम त्यांचा आहे, ज्याच्यामुळे प्रदूषणाला आळा बसतो. त्यामुळे हे पण आपल्याला आवडलं भाऊ. हे बघा, चांगली अशी रंगबिरंगी रोषणाई केली होती, मस्तपैकी लाईटिंग लावले होते. जसं आपण दिवाळीला लावतो, गणपतीला लावतो, तसं लाईटिंग हे त्यांनी लावलं होतं. याच्यामुळे काय होतं की परदेशी पर्यटक आकर्षक होता ना भाऊ. अशा सायकली लावल्या होत्या, अशी मस्तपैकी दारावरनी वेगवेगळी त्यांनी गार्डन्स टाईप फुलं बिलं लावली होती. असे मस्त माहोलच केला होता रे. म्हणजे बाहेरच्यांना येऊन असं प्रसन्न वाटलं पाहिजे. हे बघा ते जोडपं, ही बायको बहुतेक त्याला सांगायला लागल्या, सारखं मीच किती पोरासनी सांभाळू, तू जरा घे, तुला समजू दे कसं असते मुलांना सांभाळणं, तू नुसता फिरत असतोस, ह्या पोराला घेऊन जरा फिर, जरा त्यांना बी कळू देत, तुला बी कळू देत. आणि त्यानं बिचाऱ्यानं त्या लहान मुलग्याला खांद्यावर घेऊन, समोर एक मुलगा घेऊन बिचारा बायकोचं गप ऐकत बसला होता. तुमची काय प्रतिक्रिया आहे यावर मला नक्की कळवा. ह्याच्यानंतर आम्ही जरा इकडे तिकडे फिरलो आणि तिथून गेल्यानंतर आम्ही ठरवलं आता इथून बाहेर पडायचं, कारण हे काय आपल्या आवाकाच्या बाहेर नाही ना भाऊ. इथून बाहेर पडलो, बस धरली आणि थेट चाललो आमच्या रूमला. रूमला जात असताना त्यांना आम्हाला खूप लांब सोडलं होतं, त्यामुळे तिथून पुढचा प्रवास आमचा पायी सुरू झाला. तिथं हे मस्तपैकी महात्मा गांधीजींची मूर्ती, त्याच्यानंतर हे जुन्या टाईपचं घड्याळ, हे मला वाटतं हे घड्याळसुद्धा आम्ही गोव्यातच बघितलं होतं. हे दुसऱ्यांदा मी इथं बघितलं. याच्या आधी मी तिरुअनंतपुरमला पद्मनाभ मंदिरच्या तिथं बघितलं होतं. आणि ही महात्मा गांधीची मोठी अशी मूर्ती इथं स्टॅच्यू लावला होता. आणि रोड पण असा चांगला होता, पण रात्रीची वेळ असून आम्ही वेगळ्या भागात आलो आहे किंवा केरळ म्हणजे फार मोठ्या वेगळ्या राज्यात आलो आहे असं मला वाटलं नाही. लोकं पण फ्रेंडली होती, बोलत होती, फक्त भाषेत जरा अडचण होत होती. त्यामुळे आम्ही रात्रभर फेरफटका मारला. नंतर पुढं गेलो, जरा मोठमोठ्या ह्या बिल्डिंग मिळल्या बघा, काय मोठी रोषणाई केली आहे बघा. हे लाईटिंगचं जरी कॉन्टॅक्ट मला मिळालं तरी नाही म्हटलं तरी मी लाखात कमवीन किंवा एवढी लाईटिंग मिळाली तरी, होय की नाही, बरोबर आहे की नाही सांगा बघू, तुम्हीच मला सांगा. नंतर या मॉलमध्ये काहीतरी आपल्याकडे हास्य जत्रा असते तसं हे त्यांच्या भाषेतील हास्य जत्रा सुरू होती. ते जरासं थोडंसं शूटिंग केलं मॉलमध्ये. तिथं बसलो पण ऐकायला येत होतं, पण मला काय समजत नव्हतं ते. बाकीची हसत होती पण आम्ही काय हसणार ना, कारण आम्हाला तर मल्याळम येतच नाही भाऊ. आणि ह्याला बहुतेक काहीतरी बक्षीस मिळालं होतं किंवा यानं त्या कन्सर्टमध्ये भाग घेतला होता, त्यामुळे त्याचा जरा कार्यक्रम बघितला, जरा मॉल बघितला, इकडं तिकडचं मॉल आमच्या इकडचं आणि तिकडचं कसंही बघितलं, सेमच असतात सगळीकडे, लोकं सेमच हो. आणि महत्त्वाचं म्हणजे हॉटेलात, तिथल्या हॉटेलात तुम्हाला गरम पाणी देतात, त्यामुळे गरम पाणी कंपल्सरी आहे. ते गरम पाणी प्यायचं. आणि मस्तपैकी आम्ही जे ऑर्डर केलं होतं ते मस्तपैकी आमचं जेवण आलं होतं. ते खात खात तुम्हाला एक सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि असेच व्हिडिओ बघत चला. त्यामुळं धन्यवाद.